नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय Karjat Superfast. गेल्या काही महिन्यांपासून कडाव ग्रामपंचायतीतला एक मुद्दा आहे तो जोर धरतोय. अखेर जनसामान्यांना कुठेतरी न्याय देण्यासाठी पत्रकारांनाच इथे उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळेच आपण बघू शकतो की इथलं प्रशासन म्हणजे जे ग्रामपंचा ग्रामपंचायतीचं प्रशासन आहे ते किती ढिम्म आहे. अनेक ग्रामसेवक होऊन गेले, सरपंच होऊन गेले, सदस्य होऊन गेले, अनेक इथले राजकीय पुढारी असतील ते सुद्धा आजपर्यंत इथल्या सामान्य ज्या जनतेला आहेत त्यांच्या सोयीसुविधांसाठी कुठेतरी न्याय देऊ शकले नाही. विषय आहे कडावमधल्या एस टी थांब्याचा. एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्र शासनानं परिवहन मंडळानं एक चोवीस बाय आठची जागा त्या बस थांब्यासाठी दिली होती.
सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर
त्या ठिकाणी एक सुसज्ज असा बस थांबा होता, जेणेकरून त्या स्टॉपला बस थांबायची आणि त्याच्यानंतर वयोवृद्ध लोकं असतील, महिला असतील, गर्भवती महिला असतील, काही विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी थांबून एस टी प्रवासात सुखकर व्हावा म्हणून त्या ठिकाणी तो थांबा देण्यात आला होता. परंतु कालांतराने जसं जसं दिवस सरत गेले त्या ठिकाणी बस थांबा पाडण्यात आला, त्याच्यानंतर त्या ठिकाणी दुकानाचे गाळे बांधण्यात आले आणि त्याचा आता वाणिज्य वापर सुरू झाला आहे. ही बाब कुठेतरी निदर निदर्शनास आल्यानंतर सामान्य नागरिकांची सोय व्हावी म्हणून साप्ताहिक रायगडचे वादळचे संपादक प्रभाकर गंगावणे यांनी त्यांचा अनेक वर्षांपासून पाठपुरावा सुरू केला, परंतु आजतागायत त्याला अपयशच आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे इथलं ढिम्म प्रशासन आणि कुठेतरी भ्रष्टाचारात बरबटले गेलेले इथले अधिकारी असं आपण म्हणू शकतो. गंगावणे साहेब, ह्या विषयाला धरून आता आपण बेमुदत उपोषण करतोय. पत्रकारांना या ठिकाणी तालुक्यात एक नामुष्कीची वेळ आली आहे असं आपण म्हणूयात. अनेक ठिकाणी पत्रकारांनी बातम्या केल्या, पाठपुरावा केल्या तर त्या समस्या सुटतात, परंतु आज पत्रकारांवरच, ज्यांना आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो, त्यांनाच या ठिकाणी उपोषण करावं लागतंय. अजूनही या ठिकाणी कोणते अधिकारी नाही, कुठले प्रशासनातले काही कर्मचारी नाही की जे येऊन संवाद साधतील, ह्या मुद्द्याला कुठेतरी थांबवतील आणि जनसामान्यांना न्याय देतील, पत्रकारांना सुद्धा एक कुठेतरी आदर सन्मान देतील आणि जनतेची सोय करतील. या संपूर्ण प्रकरणात आता काय अपेक्षा आहेत?
बघा, गेल्या मागील दहा वर्षांपासून आपण सर्वजण माझ्यासोबत आहात. आपण पाठपुरावा करतोय. सर्व काही शासकीय कागदपत्रांची आपण जमवाजमव केलेली आहे. सर्व तयार आहे, सर्व कागदपत्र आहेत की इथे बस प्रवासी थांबा अस्तित्वात होता, असे सगळे कागदोपत्री, शासकीय कागदोपत्री आपण पूर्ण स्ट्रॉंग आहेत. सर्व विविध विभागांमध्ये कागदपत्र आपण पोहोचवलेले आहेत आणि कडाव ग्रामपंचायत चाल ढकल करत आहे हे आता बघताय. आणि आज पत्रकारांना उपोषणाला बसावं लागतं याचाच अर्थ ढिम्म प्रशासन, प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि चाल ढकल केली जात आहे. ग्रामपंचायत म्हणते की प्रवासी बस थांबा एस टी महामंडळाचा आहे, एस टी महामंडळाने काढावा. एस टी महामंडळ म्हणते की आमचा प्रवासी थांबा आहे ठीक आहे, पण कडाव ग्रामपंचायतीने त्यावेळेला घरपट्ट्या लावल्यात, उद्या आम्ही काढायला लागलो तर आमच्यावरती कायदेशीर कारवाई हीच ग्रामपंचायत करेल. म्हणजे म्हणजे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आज दहा वर्षाची लढाई आपण देतोय आणि आता सर्व काय कागदपत्र आपण स तहसीलदारांना, इतर अधिकाऱ्यांना, संबंधितांना दिलेले असूनसुद्धा ते बांधकाम हटवलं जात नाही. याचाच अर्थ धीम प्रशासन आहे. आज पत्रकारांना उपोषणाला बसायला लागतंय म्हणजे इथे प्रशासनाची काहीतरी चालढकल आहे किंवा आर्थिक देवाणघेवाण पण असू शकते. जर तुमच्याकडे सर्व कागदपत्र, शासकीय कागदपत्र आहेत, मग तुम्ही का गप्प आहेत? का कडाव ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, का बरं ते हटवत नाही आहेत? मी याच्यात एस टी महामंडळ पण दोषी आहे, कदाचित त्यांनी त्यावेळेला लक्ष दिलेलं नाही आहे. पण आपण बघतोय शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या तीन वर्षानंतर बदल्या होत आहेत, त्याच्यामुळे अगोदरचं कुठं काय बस थांबे ते हा नवीन लोकांना माहितीच नाही आहे. आज ते आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर आज सुदैवाने स चांगले अधिकारी आहेत. आत्ताचे तत्कालीन ग्रामसेवक पण मी म्हणत नाही की ते चुकीचे काम करतात किंवा एस टी महामंडळ चुकीचं काम करतात, पण त्यावेळेला जे अनधिकृत बांधकाम झालं दोन हजार दहा अकरा साली, त्यावेळचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामसेवक हे सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे देशद्रोही कृत्य केलेलं आहे त्यांनी सुद्धा. आज शासनाने खर्च केलेला, सामान्य नागरिकांसाठी उभारलेला पक्का प्रवासी बस थांबा त्या तीन लोकांनी तोडून तिथं बांधकाम केलं आणि हे देशद्रोही त्या तत्कालीन सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि सर्व सदस्य यांनी त्याला दुजोरा दिला. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, माहितीच्या अधिकारामध्ये मी मागितलेले आहेत. म्हणजे तुम्ही कोण आहेत? हे सरपंच, उपसरपंच, सर्व यांना आपण का लोकप्रतिनिधीमधून निवडून देतोय? गोरगरिबांच्या सामान्य नागरिकांचे हाल करण्यासाठी किंवा त्यांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी? तर माझा आरोप आहे की तत्कालीन जे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक किंवा सदस्य असतील त्यांचीही चौकशी व्हावी आणि त्यांनाही सहभाग असल्यामुळे त्यांनाही त्यांच्यावरतीही जसं अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवरती आपण कारवाई करणार आहोत तशी कारवाई तत्कालीन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामसेवक यांची चौकशी होऊन त्यांच्यावरतीही गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे. देशद्रोहाचा तो पण मी तर म्हणेल शासकीय आहे, शासनाने खर्च केला आहे, सामान्य नागरिकांसाठी तो प्रवासी थांबा बसवलेला आणि तुम्ही त्याला सहकार्य करताय.
गंगावणे साहेब, आपण बघतोय की ज्याप्रमाणे आपण पाठपुरावा करत होतात, संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता केली, तक्रारी केल्यात आणि त्याच्यानंतर एक कुठेतरी सकारात्मक रिस्पॉन्ससुद्धा प्रशासनाकडे दिसायला लागला. पण त्याच दरम्यान आपल्याला काही धमकीचे फोन आले, आपल्याला धमकी देण्याचा प्रयत्न केला, ह्या कामापासून दूर व्हा, ह्याच्यामध्ये येऊ नका, असं सुद्धा झालं. ते प्रकार नक्की काय होते?
काय झालं, मला व्हॉट्सअपवरती अनधिकृत बांधकाम करणारा एक विनोद पवाळी म्हणून आहे, त्यांनी व्हॉट्सअपवरती धमकी दिली. आमदार माझे नातेवाईक आहेत, आमदार माझ्या आत्याचा मुलगा आहे, ग्रामपंचायत आमची आहे, सरपंच आमचा आहे, इथला तंटामुक्ती अध्यक्ष आमचा आहे, इथला पोलीस पाटील आमचा आहे, इथला व्यापारी संघटनेचा अध्यक्ष आमचा आहे, तुमचं काय आहे? तुझ्यात हिंमत असेल तर गावात येऊन दाखव. अरे मी पण ह्याच गावातला आहे ना, मी पण ह्याच गावातला, म्हणजे चोरी तर चोरी आणि उपरचं सीना चोरी, अशा पद्धतीने ते धमकी देतोय. पुन्हा काल परवा उमेश ऐनकर नावाचा तो बस स्टॉपच्या पुढे हे लोक भाजीचा धंदा कराय करत होता, टेबलावरती भाजी विकत होता. तो विनोद पवाळी टेबलावरती अंडा भुर्जी विकत होता. अरे तुम्ही पोट भरता भरता अख्खा एस टी स्टँडच घेऊन टाकला या लोकांनी. पुन्हा त्याला सामील आपले रमेश पवाळी, दोघा जणांनी म्हणजे त्यांनी गाय मारली, आपण वासूर का नाही मारावा, त्यांनी पण काहीतरी जागा स्वतःच्या ताब्यात घेतली. म्हणजे चाललंय काय? आणि डोळ डोळे असून आंधळी झालेली ग्रामपंचायत दुर्लक्ष करते नाही, ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केलेलं नाही त्यावेळच्या, त्यांनी उलट तिथे उभे राहून सहकार्य केलं त्यांना, नाही तुम्ही घ्या बिंदास, आम्ही आहेत घरपट्ट्या द्यायला, अशा पद्धतीचं त्यांनी कामकाज केलं. म्हणून आज त्यांची हिंमत वाढली धमक्या देण्याची पत्रकारांना. म्हणजे शासनाची चोरी केले, हां ती उघड झाली तर तुम्ही आम्हाला धमक्या देणार? आम्ही पण पत्रकार आहेत. जो डरते नहीं तलवार के वार से, उन्हें डराते हम कलम की धार से. आणि आज पत्रकार सर्व आम्ही तालुक्यातील जिल्ह्यातील पत्रकार इथे उपोषणाला त्याच्यासाठी बसलेलो आहोत.
जाधव साहेब, मी तुमच्याकडे येतोय. पत्रकारांना अखेर या ठिकाणी कुठेतरी आता नामुष्कीच आले असं आपण म्हणूयात. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ या ठिकाणी उपोषणाला बसलाय. काही जण असे सुद्धा समाजातनं आरोप करतात की पत्रकारांना काहीतरी मिळालं नसेल म्हणून हे उपोषण करतायत की काय, नक्की याच्यावर आता काय खुलासा कराल?
खरं तर हे दुर्दैव आहे, पत्रकारांना उपोषणाला बसायला लागतं. गंगाणे साहेबांनी उपोषणाचा आवाज दिल्यानंतर अर्थातच एका पत्रकाराने आवाज दिल्यानंतर सगळे पत्रकार त्यांच्याबरोबर असणार, ही काळ्या दगडावरची रेषा. मुळातच विषय हा आहे की ही चूक खऱ्या अर्थाने व्यवस्थेची आहे आणि त्यावेळच्या राजकारण्यांची आहे. आज मला वाटलं तर मी तिथं टपरी लावेल, मी माझ्या पोटासाठी ते सगळं करतोय, परंतु मला तिथं टपरी लावून द्यायचं का नाही काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे. आणि त्यावेळचे सरपंच वगैरे जे कोणी असतील ती. आता मी पाहिलं दोन हजार अकराला ज्या व्यक्तीने परमिशन दिलेलं आहे ती कडावमधलीच व्यक्ती आहे ना, फार मोठी राजकारणी व्यक्ती आहे. तुम्ही अशी घाणेरडी कामं केली तर मी तर बोलतो हे बसणाऱ्यांपेक्षा बसवणाऱ्यांची जास्त चुकी आहे, बसणाऱ्यांपेक्षा बसवणाऱ्यांची जास्त चुकी आहे, कारण ते मताची भीक मागत असतात. राजकारणी हे मतांची भीक मागत असतात, त्यांनी केलेलं काम आहे. आणि मग प्रशासन काय, हल्ली चिल्लरबाजी सगळीकडे चालते, पाकिटबाजी सगळीकडे चालते, कुठं नाही चालत. अहो आभाळ फाटलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, कुठल्या कामामध्ये भ्रष्टाचार नाही आहे, सगळीकडे भ्रष्टाचार आहे. हा कडावचं उदाहरण तसं म्हटलं, यांनी मनावर घेतलं असतं ना तर गेल्या आठ दिवसातच तुटलं असतं. परंतु प्रत्येक ठिकाणी राजकारण आलंच असेल हे आपण समजून जायचं आहे. हां, आता मी ऐकलं यांची हालचाल चालू झालं आहे, काहीतरी करतायत वगैरे, आणि होईल होईलही. परंतु मला सांगा, जर यांनी ठरवलं असतं तर त्यांनासुद्धा पर्यायी जागा हे देऊ शकले असते.
जर तुम्हाला पीसफुल शांततेने तोडगा काढायचा असेल तर तुम्हाला एवढी वर्ष ती माणसं बसलेत तिथं, आज त्यांचं पण पोट आहे, त्यांची चुकी हंड्रेड अँड वन पर्सेंट आहे, त्यांनी धमकी देणं ही पण चुकीची गोष्ट आहे, परंतु त्यांना पर्यायी जागा द्या ना, त्यांना पर्यायी जागा द्या, त्यांना पर्यायी जागेवर बसवा आणि शासनाची जागा मोकळी करून घ्या. यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, बरोबर बोलतायत ते. हो, सरकारी जागा दुसऱ्याच्या ताब्यात देणारे पण सरकारी लोकच, यांच्यावर पण कारवाई उद्या, त्यांच्यावर पण उद्या, आणि त्या टायमाच्या परमिशन देणाऱ्या अधिक राज्यकर्त्यांवर पण उद्या, ही माझी मागणी आहे. आणि काय दोष आहे हो पत्रकारांचा? पगार देते कोण पत्रकारांना आमच्यावर आरोप करायला? आम्ही कोणाचे पगारी नोकर का कोणाच्या बापाचे नोकर आहोत? पत्रकारांवर आरोप करताना पन्नास वेळा विचार करा. पत्रकार पत्रकार आहे पहिल्यांदी, भले मग तो कुठला पत्रकार कोणाशी संलग्न असेल ना तर नसेल, परंतु जेव्हा जातीवर येतं ना तेव्हा माती खायला लागते, असा हा प्रकार आहे. तेव्हा पत्रकारांवर चुकून पण कोणी आरोप करू नका की हे सगळं चिरीमिरीसाठी केलं. चिरीमिरी करतसाठी करत असेल ना, हा विषय मीडियामध्ये आलाच नसता. हा विषय मंत्रालयापर्यंत गेला, हा विषय अलिबागपर्यंत गेला, हा विषय कोकण भुवनपर्यंत गेला, हा विषय सार्वजनिक गेला आणि काही दिवसांनी हा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत जाईल. अजून काय व्हायला पाहिजे? मग आम्हाला काय तिकडून सेटलमेंट होणार आहे मुख्यमंत्र्यांकडनं? काही बोलायचं आहे?
नक्कीच जाधव साहेब, येत्या काळात आता हे पत्रकारांचं उपोषण कुठेतरी एक सकारात्मक दिशेने सुटेल अशी आपण आशा करूयात. इथून पुढचे जे काही अपडेट्स असतील ते आपल्याला आम्ही देतच राहू. त्यासाठी पाहत राहा Karjat Superfast.